नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? होप सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. असं ऐकण्यात आलं आहे की ह्या वर्षी थंडी खूप जास्त आहे, म्हणजे पावसाळा पण चांगला गाजला आहे आणि हिवाळा पण चांगलाच गाजणार आहे. म्हणजे मुंबईमध्ये नोव्हेंबरपासून थंडी पडते, खूप आश्चर्यासारखी गोष्ट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आपण थंडीमध्ये बघा लाडू खातो मेथीचे, डिंकाचे. आम्ही मेथीचे लाडू बोलतो, काही लोक डिंकाचे लाडू पण बोलतात. सो आपण लाडू खातो, त्याची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे लाडू जे आहेत ना, खरं सांगू म्हणजे हिवाळ्यात आपण खायलाच पाहिजे. आणि आपण महाराष्ट्रीयन लोक आवर्जून हे लाडू हिवाळ्यात खातोच, म्हणजे मोस्ट ऑफ लोकांच्या घरी हे लाडू असतातच हिवाळ्यात. आणि हे लाडू ना मोस्ट ऑफ ना लेडीज लोकांसाठी खूप जास्त हेल्दी असतात. आफ्टर डिलिव्हरी नंतर लेडीजमध्ये खूप जास्त हेल्थ प्रॉब्लेम क्रिएट होतात. सो म्हणजे पाय दुखणे, कंबरदुखी, सांधेदुखी, वातीचा त्रास, अजून भरपूर काही साऱ्या गोष्टी असतात. आणि एरवी ह्या गोष्टींचा त्रास नाही होत, पण मात्र हिवाळ्यात हा त्रास जास्त जाणवतो, मला तरी जाणवतो. कंबर वगैरे दुखतं, हातपाय दुखतात. व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण बघा. डिटेलमध्ये आम्ही घरगुती घरी लाडू कसे बनवतो ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथे घेतले आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ पहिले मस्त भाजून घ्यायचं. आम्ही 1.5 किलोचे लाडू करणार आहोत, त्यामुळे इथे 1.5 किलोचं गव्हाचं पीठ आहे. छान थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर डिंकही तेलामध्ये काढून घ्यायचा, तळून घ्यायचा छान असा. डिंक घेतला आहे 250 ग्रॅम डिंक घेतला आहे. आणि गूळ जो आहे तो पण सेम, जितकं गव्हाचं पीठ आहे तितकंच गूळ पण घेतला आहे, तेल पण तितकंच घेतलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यात आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि तो चांगला हा मस्त मेल्ट होऊ द्यायचा आहे पूर्ण गूळ. आणि आमचे लाडू ना कडू नाही होत, का माहिती आहे का? कारण की जेव्हा गव्हाचं पीठ टाकतो ना, आपलं गूळ टाकतो ना तेलामध्ये, त्याच तेलामध्ये म्हणजे त्या गुळाच्या पाकातच आम्ही मेथीचं पीठ टाकतो. जी मेथी आपण दळून आणतो ना चक्कीवरनं, ती टाकतो. आणि इथं खारीक घेतली आहे 1 किलो, खोबरं घेतलं आहे 1 किलो, 500 ग्रॅम काजू, 500 ग्रॅम बदाम. आणि तो डिंक जो आपण बारीक केला होता, आम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करतो, तुम्ही मिक्सरमध्ये वगैरे पण बारीक करू शकतात. आणि आपला इथं पाक वगैरे रेडी झाला का यात आपण टाकतो मेथीचं पीठ, जेणेकरून आपले लाडू कडू नाही होत. त्याच्यातला मेथी खूप कडू असते ना, तर तिचा सगळा कडूपणा जो असतो ना तो चालला जातो. मग इथे आपण मेथीचं पीठ टाकून घेऊ आणि मस्त छान असं हलवून घेऊ. आता तुम्हाला इथं गठुळ्या दिसत असतील, पण त्यानंतर निघून जातात, त्याचं काही इतकं हे नाही आहे, लगेच त्या हे होऊन जातात. आणि त्यानंतर मग हे झालं की मग मोठा तगारी वगैरेमध्ये घेऊन हे लाडू बांधायला रेडी. आणि छान असे एकदम छान हे असे लाडू मस्त, थोडंसं तेल वगैरे जास्त असलं ना तसे मस्त लुसलुशीत लाडू दिसतात, छान असं जास्त कोरडे नाही दिसत.
व्हिडिओ तुम्ही बघितला असणार. तर अशा पद्धतीने आम्ही लाडू बनवतो. तुम्ही <coughs> आजकाल कसं आहे ना, म्हणजे खूप बिझी लाईफस्टाईल झाली आहे. मोस्ट ऑफ वर्किंग वुमन्स आहेत, हाऊसवाईफ कमी, वर्किंग वुमन्स खूप आहेत की ज्यांना वेळ नाही मिळत ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. सो तुम्ही ह्या जे लाडू आहेत ते ऑर्डरही करू शकतात. म्हणजे आम्ही असं मोठा बिझनेस वगैरे नाही आहे आमचा, पण आम्ही पहिलेपासनं असे नियर अँड डिअर आमचे जे आहेत ते आम्हाला लाडूचे ऑर्डर असतात त्यांच्या. सो म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. जर तुम्हाला हे लाडू बनवून हवे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला ऑर्डर करू शकतात. तिथे व्हॉट्सअप करून मेसेज करू शकतात आणि ऑर्डर करू शकतात. प्राईज वगैरे सगळं अवेलेबल होऊन जाईल. हे लाडू जे आहेत ना, आम्ही घरी स्वतः बनवतो, मी आणि माझी आई, आम्ही दोघं मिळून. आणि कसं असतं ना, म्हणजे मेथीचे लाडू म्हटले ना तर मोस्ट ऑफ लोकांना असं वाटतं कडू असतात काय असं, म्हणून मोस्ट ऑफ लोक नाही खात. पण आम्ही जे पद्धतीने लाडू बनवतो ना ते अजिबात कडू नाही लागत. म्हणजे तुम्हाला खाल्ल्यानंतर अजिबात वाटणार नाही की तुम्ही मेथीचे लाडू खाताय. ठीक आहे ना. ॲक्च्युली मला मेथीचा लाडू प्रचंड आवडतो, प्रचंड खूप जास्त आवडतो मला मेथीचा लाडू. मला तुम्ही 12 महिने मेथीचा लाडू दिला ना, म्हणजे हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, तिघा ऋतूमध्ये मला मेथीचा लाडू चालेल. इतका छान अशा पद्धतीने मम्मी बनवते माझी. सो तिचीच रेसिपी मी पण फॉलो करते खूप छान पद्धतीने. जो मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला अशाच पद्धतीने आम्ही लाडू बनवतो. जर तुम्हाला बनवायला पॉसिबल नाही झालं तर व्हॉट्सअप करा, तुम्हाला घरपोच लाडू येऊन जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. Bye bye.